महायुती कापणार निष्क्रिय आमदारांची तिकीटं, तीनही पक्षांकडून आमदारांच्या कामगिरीचं गोपनीय सर्वेक्षण. लोकसभेतील पराभवानंतर विधानसभेसाठी सावध पाऊल. काँग्रेसचा Mumbai तील विधानसभेच्या सोळा जागांवरती दावा, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून पंचवीस जागांवरती डोळा. Mumbai तील जागांवरून मविआत रस्सीखेच. दिल्लीला वेषांतर करून नाव बदलून गेलो नाही, अजित पवारांची प्रतिक्रिया. तर आरोप करणाऱ्यांनी पुरावे द्यावेत, आरोप सिद्ध झाल्यास राजकारण सोडेन, अजितदादांचं आव्हान. लोकसभेतील चक्रव्यूह भाषण दोघांमधील एकाला आवडलेलं नाही, माझ्यावर ईडी कारवाईची शक्यता. काँग्रेस नेते राहुल गांधींचा मोदी शहांविरोधात खळबळजनक आरोप. दिल्लीत केंद्रीय कॅबिनेटची बैठक, पावसाने नुकसान झालेल्या भागासाठी विशेष पॅकेजवरती चर्चा होण्याची शक्यता. आर्थिक प्रकरणाच्या समितीची देखील बैठक होणार. कल्याण पश्चिमेत भलं मोठं होर्डिंग कोसळलं, एक जण किरकोळ जखमी तर काही गाड्यांचंही नुकसान झाल्याची माहिती. मनसेचं ठिय्या आंदोलन. Dharashiv मध्ये पोषण आहारात सापडला मृत बेडूक, डाळ खिचडीच्या पाकिटात आढळला बेडूक. याआधी चिमणी, साप, झुरळ सापडल्याच्या घटना. Sangli तील कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये वाढ, नदीची पाणी पातळी चाळीस पूर्णांक पाच फुटांवर. सांगली शहरातील अनेक भागात पाणी शिरलं.